या चॅनलवर तुमचं पण स्वागत आहे.
थ्री सेज और डॉक्टर रे के बीच क्या संबंध है वो तो पता नहीं, लेकिन इतना निश्चित है कि वो डॉक्टर रे के जैसे ही रिसर्च कर रहे हैं।
कसे सगळे? मस्त मजेत असणार आहे. मी पण मस्त मजेत आहे आणि हॅपी आहे.
ओह नो, मान लेते हैं कि जो तुम कह रही हो वो सच है, तो तुम दोनों को मैनिपुलेट क्यों नहीं किया जा रहा है?
तर माझ्या खूप साऱ्या रील्स येतात, त्याच्यात मराठी, हिंदी, इंग्लिश नाही, इंग्लिश येत नाही. सांगते मी, इंग्लिश येत नाही. <laughs> मी जे कॉमेडी करेल ना आमची तर तिकडं लय असते, मी लय लय असते.
ये वाइन की लकड़ी से बनी एक खास कैंडी है। अगर तुम इसे खाते हो तो उस रे का असर कम होने लगता है।
<laughs>
इसी के कारण ही मैंने धीरे धीरे अपनी असली सोच वापस पाई।
बघ बघ किती हसा यायला लागलं तुला.
शांत मला दाखवू नको अजून.
और बाकी के निवासी? हाँ, मुझे नहीं बचना नहीं नोबिता, मैं सबकी मदद करना चाहूंगी।
अगं मी यांना म्हणलं मला ना हिंदी, मराठी, इंग्लिश मी जेवढ्या रील्स केल्या, पण म्हणलं इंग्लिश येत नाही मला.
ठीक है, अगर मैं थ्री सेज को पकड़ लूं और बाकी सबको बचा लूं तो मेरी शोहरत बढ़ेगी और इनाम की रकम भी बढ़ जाएगी।
हा नाही, खरं सांगते. तर मी जे रील्स बनवल्या त्या ना मराठी, हिंदी, ते रील्स नक्की जाऊन बघा आणि नक्की सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा.
<laughs> मैं ये जरूर करूंगी।
आणि गणपती गणपती बाप्पाचं आपलं आगमन झालेलं आहे आज. तर गणपती बाप्पा मोरया सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
लगता है वो इकट्ठा की गई ऊर्जा को जोड़कर उसे बदल रहे हैं।
आणि सगळ्यांनी ह्या दहा दिवसात खूप हॅप्पी राहायचं, खूप आनंदी राहायचं, खूप मजा करायची, मस्ती करायची, आनंदी राहायचं.
ये रे मैनिपुलेशन का मेन सोर्स है। अगर मैं इसे डिस्ट्रॉय कर दूं,
जे काय बी आहे ना तुमचं दुःख, हे सगळं विसरून जायचं. आपलं जीवन परत परत नाही, त्यासाठी खूप मस्त मजा एन्जॉय करायचा, हॅप्पी राहायचं.
वहाँ कड़ी सुरक्षा है, इसलिए मुझे उस डिवाइस को डिस्ट्रॉय करने का प्रयास छोड़ना पड़ा। लेकिन अगर मैं थ्री सेज को पकड़ लूं तो उस डिवाइस को भी डिस्ट्रॉय कर सकती हूँ।
अहो मी लय फास्ट बोलते ना, दम लागला.
फिर तो मेरे पास पैसा ही पैसा होगा, मजा आएगा।
बापरे.
लेकिन तुमने टांग अड़ाई तो सब बेहोश हो जाएगा।
काल एक सांगते तुम्हाला, काल एक कॉमेडी झाली.
मुझे माफ करना। अरे नहीं,
माझा मोबाईल बरं का बंद पडला होता बरं का.
अगर मैं यहाँ रहूँ तो मैं परफेक्ट बन सकता हूँ, है ना?
मग माझा मोबाईल रिपेअर करायला टाकला. मग माझी बाजूवाली आली नव्हती बरं का.
इसका मतलब तुम थ्री सेज की हर बात मानोगे और उनके लिए एक कन्वीनियंट इंसान बन जाओगे।
कामावरची कॉमेडी सांगते तुम्हाला. माझी बाजूवाली आली नव्हती कामावर, सुट्टीवर होती.
तुम्हारा शरीर उस रे के असर को कम कर सकता है नोबिता, लेकिन तुम अपना दिमाग खो दोगे।
यांनी लाईट कमी केली बघा, त्यामुळे माझं तोंड आहे ना काळं दिसतं, हायच काळं बरं का.
ये झूठ है, ये मैं नहीं मान सकता। थ्री सेज सच में कुछ बात कर रहे हैं।
तर माझी बाजूवाली काय सांगते, दीदी थोडा आवाज कमी कर गं थोडंसं, दोन मिनटं, मी एक किस्सा सांगते एक.
यहाँ तक कि और खुद को भी अच्छे बनते हैं। ये तो अच्छा है डोरेमोन।
चालू का?
सच में ही ठीक लगता है नोबिता।
अरे
हो हो, तुझा फोन फोन.
हां नाही, काल काय झालं माहिती आहे का, कामावर माझा म माझा मोबाईल बंद पडला होता.
खैर, फिलहाल तो हम सब कुछ भी नहीं कर सकते, है ना?
माझ्या मोबाईलमध्ये पाणी गेलं होतं.
चलो अपने कमरे में वापस चलते हैं।
एकच मिनिट, कोण आहे?
ते ह्याचं काय प्रॉब्लेम आहे, हे चालू आहे का बघ बरं. तुझं चालू आहे ना ते.
मी ह्यांना त्यांना तीच म्हणत होती, तुम्हाला जमतंय.
ध्यान नहीं दिया.
हा,
तुम बुरा मत मानो। हाँ,
लो, दोबारा कोशिश करें.
अरे यार क्या हो गया.
अरे नोबिता, लगता है तुम्हें बहुत भूख लगी है. ये लो और खाओ.
ते बापू रे रोना.
लो मेरा।